होणार आहे एवढं सोपल साहेबांचं तुम्हाला आश्वासन देतो. आणि इथून पुढं विकास खायचा नसून विकास करायचा असतो, ते सोपल साहेब तुम्हाला नक्कीच दाखवून देतील. धन्यवाद.
या की पहिल्यांदा काउंटिंग लागले बरं लेडीज आपली इथं इतिहासात पहिल्यांदा आले.
या मॅडम बाबा.
आजच्या विजयाबद्दल समस्त बार्शीकरांचे, समस्त महिलांचे, ज्या महिला अ, या गुंडांना कंटाळल्या होत्या, तर आज बार्शीतील समस्त महिला, युवती आणि समस्त बार्शीकरांना आज अ, एक हक्काचा श्वास अ, रिकामी झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि आजच्या या विजयामध्ये फक्त स- या पदाधिकाऱ्यांच्याच अस्तित्वाची लढाई नव्हती किंवा सोपल साहेबांच्याच अस्तित्वाची लढाई नव्हती, तर समस्त बार्शीकरांच्या लढाईच्या अस- अस्तित्वाच्या लढाईमध्ये आज बार्शीकर जिंकलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सोपल साहेब आपले नक्कीच कामं करतील आणि अ, या विजयाबद्दल समस्त बार्शीकरांचे आणि सर्वांचे मी या ठिकाणी अभिनंदन करते.
साहेब कधी येणार आहे तिथं?
दहा मिनिटात साहेब येणार आहे. दहा मिनिट, पाच ते दहा मिनिटात साहेब येत आहे. प्रमाणपत्र घ्यायला स्वतः सोपल साहेब.